शिवसेना भगवा सप्ताह निमित्ताने मोहाडी येथे मोफत आरोग्य शिबिर. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तेवीस जानेवारी यांच्या व स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे साहेब सत्तावीस जानेवारी यांच्या जयंतीनिमित्ताने व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते नामदार एकनाथ शिंदे नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यांच्या व युवकांचे प्रेरणास्थान लोकसभा सदस्य श्रीकांत शिंदे साहेब चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दिंडोरी तालुक्यात भगवा सप्ताह साजरा केला जात आहे. निमित्ताने आज शिवसेना दिंडोरी तालुक्याच्या व जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबडे यांच्या मार्गदर्शनाने आज मोहाडी येथे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले. त्याप्रसंगी कार्यक्रमाचे शिवसेना तालुका प्रमुख किशोर कदम, शिवसेना उपतालुका प्रमुख धनंजय मौले, मोहाडी ग्रामपंचायत सदस्य मनोज निकम, किरण नाईक, बाळासाहेब कळमकर यांनी doctor Kiran Wagh, doctor Sunil Boraste, Shri Nilesh Yeola, Sai Shri super speciality hospital Ozar यांच्या मोलाच्या सहकार्याने आयोजन करण्यात आले. दिंडोरी विधानसभा प्रमुख अतुल वाघ, युवासेना तालुका प्रमुख कृष्णा देशमुख, मोहाडी शिवसेना शाखा प्रमुख कृष्णा पाटील, मोहाडी शिवसेना उपशाखा प्रमुख प्रथमेश भंडारे, ललित टेपले, रोशन खोडे, संजय गोवर्धने, बाळासाहेब तिडके, शंभू देशमुख, दिलीप निकम, प्रकाश निकम, ओम नेवकर, तळेगावचे माजी सरपंच गोकुळ चौधरी, संदीप चौधरी, सोनू चौधरी, अमोल चौधरी, अनिल चौधरी आदी शिवसैनिक, मोहाडी ग्रामस्थ येथे उपस्थित होते.